काय मग तुम्ही पण आज आणली कोळंबी मच्छी का? मी पण आज आणली कोळंबी मच्छी. तर कोळंबी मच्छीचं मी काय करणार आहे, तर पहिल्यांदा आधी मी करणार आहे पराठा कोळंबीचा आणि त्यानंतर काही कोळंब्या मी फ्राय करणार आहे आणि भरपूर साऱ्या भाजीबरोबर खाणार आहे. आणि हा असणार आहे रस्सा, ज्याला वाटण न लावता केलेला हा कोळंबीचा रस्सा. पहिल्यांदा आधी मी कोळंबीचा पराठा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्या ज्या साध्या छोट्या कोळंब्या असतात ना त्या घेतल्यात आणि इथे हळद घेतली पाव चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, मीठ आणि आलं लसूण पेस्ट. हे सगळं त्या कोळंबीला लावून घ्यायचं आणि मॅरिनेट करून थोडं साईडला ठेवून द्यायचं. हे सर्व मसाले लावून झालेत, ह्याला मी आता साईडला ठेवते. आणि आता आपल्याला चपातीचं पीठ मळायचं आहे, त्याच्यासाठी हे 1 वाटीभर गव्हाचं पीठ घेतलं आहे, तर ते मळून घेते नेहमीप्रमाणेच आपलं. हे झालं आहे मळून आणि जे कोळंबी मी साईडला ठेवली ती आपल्याला एक टोमॅटो पण लागेल तर तो चिरून घेते, त्याचबरोबर हिरवी मिरची आणि एक छोटासा कांदा लागणार आहे. तर हे सगळं पूर्वतयारी आपली करून घ्यायची. त्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल घालते आणि नेहमी आपण जसं कोळंबी फ्राय करतो तसं ह्या कोळंब्या सगळ्या फ्राय करून घ्यायच्या. ह्या आता पलटी करते. आता दोन्ही साईडनी फ्राय झालेत, आता हे अर्धे फ्राय झालेत, अर्धे तसेच फ्राय करायचे आहेत. तर हे सगळे मी फ्राय करून घेते आणि थोडा वेळ हे थंड होऊ देते. मगाशी ज्या कोळंब्या फ्राय केलेल्या त्या आता थंड झाल्या, त्या आता मिक्सरमध्ये थोडा वेळ फक्त फिरवून घेते. जाडसर असं आपल्याला सारण बनवायचं आहे, त्याच्यासाठी हे थोडा वेळ फिरवून घ्यायचं. मी गॅस बंद केला आहे, तवा पण एकदम पूर्ण थंड आहे, त्या तव्यावरतीच हे मिश्रण ठेवते. त्याच्यामध्ये मगाशी जो कांदा, टोमॅटो, मिरची कट केली हे 1 चमचाभर लिंबाचा रस घातला आहे. हे सगळं मिक्स करून हे सारण आपलं तयार करून घ्यायचं. त्यानंतर जे आपण पीठ मळून घेतलं आहे त्याच्यामध्ये हे सारण घालायचं आणि पोळी आपली पुरणपोळीप्रमाणे लाटून घ्यायची. तवा गरम झाला आहे, तव्यावरती हे आलटून पालटून मस्त असं गरम करून घ्यायचं आणि हा पराठा खायचा खोबऱ्याची जी हिरवी चटणी असते ना त्याबरोबर. खोबऱ्याची हिरवी चटणी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केला आहे, पण आत्ता मी पटकन असं सांगून टाकते. खोबरं, कोथिंबीर, लसूण, मीठ, मिरची, बस एवढ्या ह्याची चटणी तयार करायची आणि छान अशा चवीचा हा पराठा मस्त जेवणामध्ये किंवा नाश्त्यामध्ये खाऊ शकतो. असा हा छान चवीचा पराठा एकदा नक्की नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल.
दुसरी रेसिपी असणार आहे कोळंबीची फ्राय. तर कोळंबी फ्राय मला खायची आहे, पण ती कमी प्रमाणातच खायची आहे. कोळंबी 3-4 पीस असणार आहे आणि त्याच्याबरोबर असणार आहे अशा भरपूर भाज्या, पण ती फ्राय असणार आहे चटकदार. आणि ह्या कोळंब्या मी साफ करून घेतले, शेपटीकडील छोटासा भाग मी ठेवून दिला आहे. आता ही जी हिरवी चटणी आहे ती कोथिंबीर, मिरची आणि पुदिना ह्याची बनवली. आलं लसूण पेस्ट, हे चिंचेचं पाणी थोडंसं, आपला लाल मिरची पावडर, हळद, मीठ सगळं लावून घ्यायचं. हा रवा आहे आणि तांदळाचं पीठ आहे, तर हे वरती असं लावून घ्यायचं. आणि ह्या ज्या कोळंब्या आहेत त्या मी भरपूर अशा भाज्यांबरोबर खाणार आहे, त्यामुळे फ्राय करण्याआधी त्याच कढईमध्ये चमचाभर तेल घालून हे कांदा, सिमला मिरची आणि गाजर अशा पातळ अशा भाज्या चिरून घेतल्या. त्यावरती थोडंसं चिमूटभर मीठ घालते. 2 मिनटं ह्या भाज्या फक्त परतून घेते. त्यानंतर अजून एक्स्ट्राचं तेल घालून त्या ज्या कोळंबी हे करून घेतले त्या फ्राय करून घेते. कोळंबी फ्राय करताना गॅस फास्टच ठेवायचा आणि पटकन ह्या कोळंब्या फ्राय करायच्या. जास्त वेळ फ्राय केल्या तर त्या अशा वातड होतात, तर पटकन ह्या कोळंब्या फ्राय करायच्या. कोळंबी हा मच्छी खूपच चविष्ट असतो. एकदा का आपण खायला लागलो की अजून पाहिजे अजून पाहिजे असं होतं, पण ते मला तर कमी प्रमाणातच खायचं आहे आणि म्हणूनच मी ह्या 3-4 पीस मी कोळंबीच्या घेतल्यात आणि त्याबरोबर खाणार आहे मस्त अशा खूप साऱ्या भाज्या. अजून काही कोळंब्या आहेत तर त्याचा करणार आहे मी छान असा रस्सा. आणि कोळंबी म्हटलं तर आपण वाटण लावतो त्या रश्श्याला, पण ह्या रश्श्याला मी वाटण न लावता हा रस्सा बनवणार आहे. मग त्याच्यासाठी ह्या ज्या कोळंब्या आहेत त्यावरील आवरण काढून घेते आणि तो काळा धागा असतो तो पण काढून घेते. नेहमीप्रमाणे आपण जसा कोळंब्या साफ करून घेतो तशा मी ह्या सगळ्या कोळंब्या मी साफ करून घेते. कोळंबी साफ करून झाली. आता ही कवचं आहेत ती काय करणार आहे मी आता एका डब्यामध्ये, प्लास्टिक डब्यामध्ये ठेवून देते, कारण की कचरावाला आहे तो येऊन गेलेला आहे. तर अशा वेळेला मी काय करते, प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवते आणि हा जो डब्बा आहे ना तो फ्रीजरमध्ये ठेवून देते, म्हणजे दुसऱ्या दिवशी जो कचरावाला होतो त्याच्यामध्ये मी देऊन टाकते. तर का असाच आपण कचरा नॉर्मल ह्याच्यामध्ये ठेवला ना तर ह्याला खूप असा घाण वास येतो जो आपल्याला स्वतःला सहन होत नाही, त्यामुळे त्या बिचारा कचरावाला तरी कसं सहन होणार ना, तर म्हणून ही मी काळजी घेते. कोळंबी इथे स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यावरती आता हा आलं लसूण पेस्ट घालते, बिर्याणी मसाला 1 चमचाभर, लाल मसाला 1 चमचा, गरम मसाला, हळद आणि हा आपला घरगुती मसाला, लिंबाचं पाणी.
सगळे हे मसाले लावून झालेत. आता ह्याच्यासाठी हा बिना वाटणाचा आहे, पण आपल्याला 2 कांदे 2 टोमॅटो हे लागणारच आहे, ते बारीक चिरून घ्यायचे. टोमॅटो कांदे चिरून घेतले, त्याचबरोबर कोथिंबीर आहे, पुदिन्याची पानं आहेत, उभ्या चिरलेल्या मिरच्या आहेत, तेल, खडे मसाले घालायचे. खडे मसाल्यामुळे एक छान असा फ्लेवर येतो ह्या रश्श्याला. आणि खूप सारा जो कांदा कट केलेला आहे, टोमॅटो कट केलेला आहे तो घालायचा. चांगला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यानंतर ज्या कोळंबीला मसाला लावून ठेवला आहे त्या मसाला घालायचा. ह्या ताटाला मसाला आहे त्यामुळे थोडंसं पाणी घालते आणि तेच पाणी ह्यामध्ये घालून देते. ह्या उभ्या चिरलेल्या मिरच्या, पुदिन्याची पानं, मीठ, झाकण ठेवायचं, रस्सा शिजू द्यायचा. छान असं बिना वाटणाचा का होईना पण हा रस्सा पण छान लागतो, मस्त लागतो. रस्सा तयार झाला आहे. हा मस्त असा रस्सा तयार झाला आहे. बाहेर थंड हवामान आहे आणि माझ्या ताटामध्ये आहे हा गरम गरम भात. त्यावरती हा रस्सा घ्यायचा आणि छान असं जेवायचं.